स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व्यक्त करत मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा व संतोष देशमुख यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीत समावेश करून घ्यावे व आर्थिक मदत द्यावी या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर. सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी व परिवाराला आर्थिक मदत देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा बांधव उपस्थित होते. हां, तसं होते ते.
बीड जिल्हा, तालुका केज, मौजे मस्साजोग येथील तरुण तडफदार सरपंच कैलासवासी संतोषराव देशमुख यांची मानवतेला काळीमा फा फा- फासणारी अशी न- अतिशय घृणास्पद रीतीने त्यांच्या जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या संदर्भाने सकल बुलढाणा पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी मिळून इथे आज जिल्हाधिकारी यांना त्या घटनेचा निषेध म्हणून आणि त्या घटनेमध्ये समाविष्ट असलेले सर्व आरोपी यांच्यावर शासनाच्या वतीने कायदेशीर कारवाई होण्यासाठी आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे. या घटनेमुळं कोणत्या एका जातीचं नुकसान झालेलं नसून ज्या प्रवृत्तीने त्यांची ही अशा प्रकारे क्रूरप्रमाणे हत्या केलेली आहे, या प्रवृत्तीच्या विरोधात जनसामान्य हा घराच्या बाहेर निघालेला आहे. त्याच्यामध्ये महिला भगिनी आणि सर्व पुरुष मंडळी याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि जागोजागी या घटनेचा निषेध होत आहे. शासनाने या घटनेबद्दल एकदम संवेदनशीलपणे याच्यात लक्ष देऊन आरोपींवर कडक शासन करावे एवढी आम्ही शासनाला विनंती करतो.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गावातून जनतेतून निवडून आलेले सरपंच होते. एक वेळेस नाही तर दोन वेळेस ते या गावाचे सरपंच, जवळपास तीन वेळेस या गावाचे ते सरपंच झाले. आणि म्हणून असा एक तरुण तडफदार अभ्यासू सरपंच त्या गावाचा असताना, त्या गावातील समस्यांना वाचा फोडणारा सरपंच असताना बीड जिल्ह्यातील जी काही या ठिकाणी दहशत आहे, या दहशतीचा त्या दहशतीमुळे तो बळी गेलेला आहे.
आणि एक या ठिकाणी काळीमा फासावं या महाराष्ट्राच्या या संस्कृतीला अशा प्रकारचं कृत्य या नराधमांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून ही जी क्रूर हत्या झाली त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर होत असताना या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आम्ही सर्व धर्मीय सर्व समाज बांधवांच्या वतीनं त्या घटनेचा या ठिकाणी निषेध नोंदण्यासाठी आणि जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहेत. तात्काळ या आरोपींना या ठिकाणी शासन व्हावं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीबरोबर त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला नोकरी द्यावी अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच श्री संतोषराव देशमुख यांची ज्या निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली व हत्या केल्यानंतर आरोपींना शास शासन हे पाठीशी घालत आहे, त्या आरोपीला कडक शिक्षा व्हावी आणि यासाठी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि इथे सर्व समाज बांधवांच्या वतीने ते सदर निवेदन देण्यात आलेलं आहे. आरोपीला शासनाने पाठीशी न घालता कडक शासन करावे असे मागणी आम्ही अशा पद्धतीने आज केलेली आहे.